नमस्ते, मी सोहन तिवडे. आज अ, संजय घोडावत युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये आपण आहोत. आज fifty ninth birthday celebration chairman Sanjayji Ghodawat यांचं या इथं अ, कार्यक्रम झाला. ह्या कार्यक्रमासाठी हजर अ, बॉलिवूडचे स्टार अर्जुन कपूर हे चीफ गेस्ट म्हणून हजर होते आणि त्यांच्या प्रेझेन्समध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. एक अ, चार ते सहा हजार क्राऊड या इथं सर्व जमला होता आणि चेअरमनला शुभेच्छा देण्यासाठी लोक दुरून आज इथं हजर होते. ह्याच वेळेस ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. चेअरमन सरांच्या वाढदिवसानिमित्त अ, ह्या औचित्य साधून ब्लड डोनेशन कॅम्प देखील आम्ही अ, ठेवलेला आहे आणि तसंच awareness camp for organ donation हे देखील ह्या का कॅम्पसमध्ये आयोजित केलेलं आहे. अ, मी सोहन तिवडे, माझ्याबरोबर डिसोजा सर आहेत आणि एस पी नाईनची टीम आहे. Thank you.